आटपाडीमधील राजेवाडी येथील सद्गुरू साखर कारखान्याविरोधात स्वाभिमानी शेतकरी संघटनेकडून आंदोलन करण्यात आलंय. कारखान्याकडून सोडण्यात येणारे दूषित पाणी, त्याबरोबर शेतकऱ्यांच्या ऊसाला वाढीव भाव यासह विविध मागण्यांसाठी आक्रमक झालेल्या स्वाभिमानीच्या कार्यकर्त्यांनी कारखान्यावर थेट धडक देत जोरदार निदर्शने केली. यावेळी संतप्त कार्यकर्त्यांनी कारखान्यामध्ये घुसण्याचा प्रयत्न केल्यामुळे पोलीस आणि स्वाभिमानीच्या कार्यकर्त्यांमध्ये झटापटीचा प्रकार घडला. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष महेश खराडे यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आलेल्या आंदोलनामुळे सुमारे चार तास कारखाना बंद पडला होता.
बोला बोला बाहेर बोला लगेच.
बंदोबस्त त्यांना आहे तसं आम्हाला पण पाहिजे.
हा, चला तुम्ही काढा बंदोबस्त.
घ्या ताब्यात त्यांना, गाडीत टाकून आम्ही येतो तुमच्या बरोबर.
हा बघा, शेतकऱ्यांचा विषय आहे.
तुम्ही आमचा बी विचार करा, त्यांचा त्यांच्यासाठी आलाय पांढऱ्या कपड्यांसाठी, पोटऱ्यांसाठी.
हा हा
आम्ही त्यांचं नुकसान करणार नाही, आम्ही फक्त गव्हाणीत बसणार साहेब.
जिल्ह्यात जिल्ह्यात कुठल्याच कारखान्याला एवढा बंदोबस्त नाही, तुम्ही इथं बंदोबस्त घेऊन आलाय
आम्ही त्यांचं काय नुकसान करणार, आम्ही गव्हाणीत बसणार.
खोटे आश्वासन आणि तारखा देऊन काय होणार नाही.
म्हणजे तुम्ही पैसे घेतलेत काय त्यांचं?
आजच्या आज निर्णय काय ते असेल ते पाहिजे आम्हाला, निर्णय द्या.
एकशे साठ रुपये दिवाळीच्या टायमाला देतो म्हणली गेल्या वर्षी, ह्यांनी दिलेच नाही तर लोक तर आशा बसली होती.
साहेब, त्यांना ताब्यात घ्या, गुन्हा दाखल करा त्यांच्यावर.
हा,
आम्ही आम्ही आहे
आणि एकतीस रुपये.
आता आहे दो दोन मिनिटं. सांगली जिल्ह्यात प्रचंड एवढं मोठं आंदोलन झालं, आम्ही तुमच्याकडे कधी आलो का? हा, तुम्ही या टोकाला आहे, तुम्ही म्हणजे सेमी सोलापूर, सेमी सांगली आहे, आम्ही तुमच्याकडे लक्ष दिलं का? ऐक ऐका, तुमचा हंगाम सुरळीत सुरू सुरू झाला, बरोबर. आता तुम्ही त्यात पण आम्ही दुर्लक्ष केलं, याचा अर्थ तुम्ही सत्तावीसशे पंचवीसशे जर दर द्यायला लागला तर आम्ही एवढं दुर्लक्ष स्वाभिमानी शेतकरी संघटना करू शकणार नाही.
महेश, मला एक वाक्य बोलू द्या.
त्या ऐका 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 तुमचं ऐका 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 हा ऐका.
हा, नंतर करतो साहेबांना बोलू.
त्यामुळं हा त्यामुळं एवढं दुर्लक्ष आम्ही आता तुम्ही जर सत्तावीसशे दर द्यायला लागला तर हा आमचं पण अपयश आहे.
काय गरज आपल्याला समोरासमोर असणार
त्यामुळे तुम्ही आता आकडा सांगा, नाहीतरी आम्ही सगळे गव्हाणीत जाऊन बसणार.
आकडा जाहीर करा, हाय असं आकडा जाहीर करा.
हा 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 हो का?
माझं असं एक मत आहे बरं का, तुम्हाला सगळ्यांना मान्य आहे
मी तुम्हाला तुम्हाला हे पण मी हे दिले की तुम्ही हे बघा, शेवटी तुम्ही व्यावसायिक आहे, तुम्हाला कॅल्क्युलेशन आहे, बरोबर का? तुम्ही हा तुम्हाला कॅल्क्युलेशन आहे.
गणित.
म्हणजे स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं सद्गुरू राजेवाडी कारखान्यावरती उसाला वाढीव दर मिळावा या मागणीसाठी आज सोमवारी तीव्र असं पद्धतीचं आंदोलन केलं. आमचे कार्यकर्ते कारखान्यात घुसण्याचा कार्यकर्त्यांनी प्रयत्न केला. गेटवर पोलीस आणि कार्यकर्त्यांच्या मध्ये प्रचंड अशी धुमचक्री झाली. मात्र कारखान्यामध्ये जाणारा ऊसतोड, ऊस वाहतूक कार आमच्या कार्यकर्त्यांनी बंद पाडली. सुमारे पाच तास सद्गुरू कारखाना बंद होता आणि पाच तास कारखाना बंद पाडल्यानंतर कारखान्याचं प्रशासन झुकलं, त्यांनी नमतं घेतलं आणि दोन पावलं मागं घेत ज्यांनी एक रुपये वाढवणार नाही अशा पद्धतीची भूमिका घेतली होती, त्या कारखान्यानं आजपासून सत्तावीसशे अधिक शंभर म्हणजे अठ्ठावीसशे रुपये प्रति टन ऊस दर देण्याचं कबूल केलं आणि मागील ऊसा जो गाळप झालेला आहे त्यालाही पन्नास रुपये प्रमाणे वाढीव दर द्यायचं त्यांनी मान्य केलं. एकंदरीतच स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या हे आंदोलनाचं यश आहे. या परिसरातल्या शेतकऱ्यांना आता वाढीव शंभर रुपये मिळणार आहेत आणि निश्चितपणे सगळ्याच कार्यकर्ते राबले, लढले आणि त्या लढाईला अखेर निश्चितपणानं यश मिळालेलं आहे. त्याचबरोबर आज जरी आम्ही या ठिकाणी थांबलो असलो तरी राजेवाडी कारखान्याच्या प्रदूषित पाण्याचा विषय आहे, राजेवाडी कारखान्यातनं बाहेर पडणाऱ्या राखेचा विषय आहे, या परिसरातला ऊस अग्रक्रमानं तोडला जात नाही, त्या त्या संदर्भात सुद्धा आम्ही पाठ त्यांनी या सगळ्या प्रश्नाबाबत सकारात्मक भूमिका घेतलेली आहे घेतलेली आहे. मात्र त्या जर मान्य झाल्या नाहीत त्याचा पाठपुरावा आम्ही करू, पण त्या जर अंमलबजावणी झाली नाही तर निश्चितपणानं पुन्हा आम्ही आंदोलन करू अशा पद्धतीचा इशारा या निमित्तानं देत आहोत. जिल्हा पोलीस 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 प्रशासन, कारखाना प्रशासन, तहसीलदार या सर्वांनीच या आंदोलनाला सहकार्य केलं, त्याबद्दल त्यांचंही मी संघटनेच्या वतीनं आभार मानतो, अभिनंदन करतो.